ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हल्ल्याचा बदला. नमस्कार मित्रांनो, पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांवर झालेल्या क्रूर हल्ल्याचा बदला अखेर भारताने घेतला आहे. भारतीय सैन्याच्या शूर जवानांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून तब्बल नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. आजच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, भारताने हे ऑपरेशन कशा प्रकारे पार पाडले, या हल्ल्यातून काय साध्य झाले, सध्या आपल्यासाठी काय सूचना आहेत आणि यावर पाकिस्तानची प्रतिक्रिया काय आहे. एप्रिल बावीस रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्याने संपूर्ण देश हादरला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यावेळीच इशारा दिला होता की या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिले जाईल आणि आज ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने तो शब्द खरा करून दाखवला आहे. आज पहाटे भारतीय हवाई दलाच्या लढाऊ विमानांनी पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर जोरदार बॉम्बफेक केली. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा यांसारख्या प्रमुख दहशतवादी संघटनांचे तळ या हल्ल्यात उद्ध्वस्त झाले आहेत. या कारवाईतून भारताने दहशतवाद्यांना आणि त्यांना आश्रय देणाऱ्यांना एक स्पष्ट संदेश दिला आहे की भारतीय भूमीवर दहशतवादी कृत्य करणाऱ्यांना सोडले जाणार नाही. यासोबतच या हल्ल्यामुळे दहशतवाद्यांचे मनसुबे उधळले गेले आहेत आणि त्यांच्या प्रशिक्षणावर मोठा आघात झाला आहे. सध्या देशात शांतता आहे, परंतु सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर आहेत. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता राखावी असे आवाहन करण्यात येत आहे. या हल्ल्याबद्दल पाकिस्तानची अधिकृत प्रतिक्रिया लवकरच समोर येईल. मात्र पाकिस्तानी माध्यमांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरही या घटनेच्या प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर हे दहशतवादाविरोधात भारताने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. याबद्दल तुमचे काय विचार आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.